अत्यंत आनंद आहे की एन एस आर टी सी म्हणजे नॅशनल सायंटिस्ट राऊंड टेबल कॉन्फरन्स आपण घेऊतोय म्हणजे एक मोठं चर्चा चर्चासत्र आहे आणि भारताचं जर भविष्य आपल्याला घडवायचं असेल आणि ते उज्ज्वल भविष्य आपल्याला हवं आहे विकसित भारत जसं आपले पंतप्रधान सतत म्हणतात ते जर आपल्याला करायचं असेल तर ज्ञान ज्ञान तंत्रज्ञानाशिवाय पर्याय नाही जसं आपण कोविडमध्ये पाहिलं नाही का आपण स्वतःची व्हॅक्सिन स्वतः तयार केली तर आपल्या स्वतःच्या आपण स्वतः तयार केलं डायग्नोसीज आपल्याला कोविड झाला आहे की नाही हे ना कळत नव्हतं आपण चायनाकडनं घेत असतो ते सुरून आपण स्वतःचे करून आपण एक्सपोर्ट करायला हे सगळं सायन्समुळे होतं तर त्यामुळे सायन्सचं हे जे महत्त्व आहे मग ते आर्थिकदृष्टीने म्हणा सामाजिक म्हणा किंवा एखादं स्ट्रॅटेजिक दृष्टीने म्हणजे ज्याच्यामध्ये तसं सरांनी हाय परफॉर्मन्स इंट्रेस केले हे स्ट्रॅटेजिकली फार इम्पॉर्टंट होते अशा सगळ्या प्रकारचं इन्फॉर्मेंट आहे आणि ह्याच्यामध्ये आम्ही जे विषय घेतो आहोत हे फार महत्त्वाचे आहे हे विषय म्हणजे आता आपण पाहिलं असेल आर्टिफिशियल इंटेलिजन्स जनरेटिव्ह आर्टिफिशियल इंटेलिजन्स चॅट जी पी टी व त्याचं करून नाव पण आहे पण त्या चॅट जी पी टीने आता चमत्कार करून आहे नवीन बायोलॉजी येते सिंथेटिक बायोलॉजी येते नवीन नवीन प्रकारचे रोग येत आहेत तर त्याच्यावर कसं आपण मार करायचं क्लायमेट चेंज हे मोठं संकट आहे ग्रीन हायड्रोजन आपण फक्त कसा तयार करायचा लोकांपर्यंत कसं जायचं आपण आता फक्त पेट्रोल डिझेल वापरते वापरता येणार सोलर विंड ते झालं पण त्याच्याशिवाय ग्रीन हायड्रोजन ही हायड्रोजन इकडून यावं भविष्य आपलं कसं वाचवायचं हे शास्त्र करून तर हा भविष्याचा प्रेर करणार घेणारी ही कॉन्फरन्स आहे आणि राऊंड टेबल आहे कुठे चर्चासूत्र आहे आणि भारतातले एकशे बत्तीस अत्यंत उत्तम वैज्ञानिक जे त्या त्या विषयामधले तंत्र आहेत खरं का ते सगळे या ठिकाणी येणार आहेत माझ्या मते त्याविषयी धन्यवाद देतो आणि त्यांची कल्पना मुळापासून त्यांनी मागे मागे लागले होते सगळ्यांच्या मागे लागले होते आणि आज ती होत होते आणि एक लक्षात ठेवा की एन एस आर टी सी म्हणजे दोन हजार चोवीस पण हे दोन हजार पंचवीसला पण दोन हजार तीसमध्ये पण दोन हजार सत्तेचाळीसमध्ये पण हे कशीच भरत धन्यवाद